नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे दहा वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर नेहमीप्रमाणे सकाळी स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. तर सकाळी सकाळी धूप पेटवलं इथं, तर खूप धूर झाला आहे घरामध्ये. हां, तर Shivam Anvi इकडे खेळत आहे. हाय अन्वी.
हाय.
हाय.
करंजी.
करंजी.
पीठ खेळा पीठ.
पीठ.
नाही.
तर स्वयंपाक चालू आहे. काय खेळते तुम्ही? पीठ.
मी ना नवशिवायचं पीठ घेतली.
हां, तर मित्रांनो उद्या आम्ही जाणार आहे जत्रेला गावाला.
मम्मी.
नाही जायचं आम्हाला.
नाही जायचं? Okay, cancel. मग आधीच सांगायचं ना.
आजच जायचं होतं, आता नाही जायचं.
आजच जायचं होतं म्हणजे उद्या जत्रा आहे ना, परवा जत्रा आहे ना.
तू नाही जायचं मम्मी, तू नाही जायचं.
हा जत्रा आहे का आज जत्रा आहे? हा शिळी जत्रा कधी?
मला नाही माहिती ताजी.
जत्रेला जात नाही पण नुसतं घरात बसतं, पण लय जत्रेचा हाऊस चालू आहे त्याची. कधी जत्रेला फिरायला गेलाय का?
जायचं ना तर निमित्तानं काहीतरी निमित्त काढून जायचं.
जायचं राहतं.
मी जाते मम्मी.
तुला जायचंय ना? जायचंय तुला.
आणि मम्मी तर कधी जत्रेला जात नाही, पण फक्त जायचं राहतं, घरात जाऊन बसायचं फक्त तिथं.
आपण जाऊ.
कधी जत्रा आहे? उद्या? उद्या आहे का आज आहे?
उद्या आहे.
उद्या क- कोणती जत्रा आहे?
उद्या तमाशे आणि परवा हगामा आहे.
बो परवा हंगामा आहे.
हगामा हगामा कुस्त्या कुस्त्या आहे परवा, उद्या तमाशे. मावशीने बोलले तुला जाते, तुला जायचंय? जाई गाडीत बसून गेली तुला.
उद्या उद्या बोकडे कापायची जत्रा आहे ना?
बगडे नाही कापते तिकडं.
मग कोंबडे कापते का?
हम्म.
मग उद्या कोंबडे कापायची जत्रा. हां,
नाही जायचं मला.
उद्या जायचंय ना?
ठीक आहे.
उद्या नाही,
कधी मग? आज जायचंय का?
नाही जायचं आता, कॅन्सल केलंय.
खरं सांग ना, नाही तर मग मला माय प्रोजेक्ट बदलायला
म्हणजे प्रोजेक्ट म्हणजे काय प्रोजेक्ट?
प्लॅन राहते माणसाचे.
मग जाण तुम्हाला कोण बसेल जाण कामाला.
कामाला म्हणजे इतके दिवस मग फालतूमध्ये मी ते दुसरं काम करत बसलो, मग माझं दुसरं काम झालं असतं ना.
मम्मा मला जायचंय मम्मी,
चॅनल बंद करा.
ए मूर्ख,
मला जायचंय मम्मी.
कुठे जायचं तुला?
कॅमेरा का नाही बंद करायला?
ए मम्मी मूर्ख आहे ना.
तर आज आजच जाणार आहे आम्ही जत्राला फायनली.
नाही जायचं मला.
तर स्वयंपाक बनतोय आता. स्वयंपाक झाला, जेवण झालं का लगेच दुपारी निघू.
काय नाही, मी संध्याकाळपर्यंत दिवसभराचा स्वयंपाक केलाय.
जाऊन मोरे, आता मी कॅन्सल केलं आहे जायचं. आता आता आपण जाऊ गावाला.
मला नका सांगू.
तर आजच जायचं ठरलंय,
नाही जायचं का? नाही जायचं सांगितलं नाही म्हणून नाही जायचं मला.
जायचं आहे आज.
तुम्हाला काय वाटलं तुम्ही म्हणशाल तसं चालायचं? आम्ही आम्हाला काय म्हण आहे का नाही? तुमच्या इथे चालत अजूनपर्यंत तेच चालवले. दीदी त्याला नको काय करू.
अरे Shivam Anvi काय करते तुम्ही? तर आवरून घे, दुपारी जाऊ, दोन अडीच वाजता जाऊ.
नाही जायचं मला, नाही जायचं मला.
सुट्टी झाली,
मोबाईल बंद करा तिकडे तार फाडा तुम्ही तिकडून जेवा आणि तुझं भाजींचा बाजार खायचं निघून जायचं, तिथे थांबायचं नाही माझ्या डोळ्यासमोर.
जायचंय पटक्यान.
नाही जायचं. मी मी नाही आवरा रिकामी.
आवर घे पटक्यान, बॅगा भरून ठेवू.
बॅगा बिगा तिथे काही दहा दिवसासाठी नाही जायचं, बॅगा भरायचं म्हणजे
किती दिवस साठी जायचंय? जाऊ आणि पटकन येऊ.
काय नाही यायचं मला, जायचं नाही.
आवर पटक्यान.
नाही काय नाही जायचं सांगितलं, नाही जायचं, कॅन्सल केलं मी कालच.
कालच नाही, आता उद्या जत्रा आहे ना, मग आज जाऊ आणि फायनली भेट भेट भेटून येऊ, व्हिजिट करून येऊ.
काय नाही जायचं विजिट आणि फिजिट काय बोलायचं नाही तर ते गपचीप आधीच माझ्याजवळ.
तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.